जेवढं प्रेम फेसबुकवर करता तेवढं प्रेम बुकवर करा, पुस्तकावर प्रेम करा. तुम्ही आम्ही स्वतः करता घर बांधतो, लक्ष द्या पोरं, तुम्ही आम्ही स्वतः करता घर बांधतो, बंगले बांधतो, पण या जगामध्ये असा एक महामानव जन्माला आला ज्यानं कधी स्वतःसाठी घर बांधलं नाही, पुस्तकासाठी घर बांधलं. त्या महामानवाचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पुस्तकासाठी घर बांधणारा हा महामानव. आजही ते पुस्तकाचं घर आपल्याच महाराष्ट्रात आहे. घराचं नाव आहे राजगृह, मुंबईमध्ये घर आहे. ती ताकद दिली पुस्तकातून या महामानवानं की दरवाजे केले खुले शिक्षणाच्या भवनाचे, दुर्गम पागिले
गुरुभूत वागिनीचे,
लाचारी गरिबीला
तुझ दूर पाविले, समाजाला घडविले.
कुंभारा परी तू भीमा समाजाला घडविले,
धिक्कार गुलामीला बुद्धाने वाढविले, समाजाला घडविले, समाजाला घडविले.
असा हा महामानव. सूरज तो सूरज है, चमकना उसका काम. सूरज तो सूरज है, चमकना उसका काम. लेकिन जिसने लाखों बुद्धिमान सूरज चमकाए, डॉक्टर बाबा साहब आंबेडकर है उसका नाम. क्या है बाबा साहब? बाबा कसा असावा? कोटी कोटींचे बाबा, भीम बाबा. बाबा कसा असावा याचं सुंदर उदाहरण संत गाडगे बाबा. ज्या गाडगे बाबाचा एकुलता एक मुलगा मरण पावला, गोविंदा नावाचा. गाडगे बाबाच्या कीर्तनात एक जण निरोप घेऊन आला, म्हणे गाडगे बाबा तुमचा मुलगा मरण पावला. गाडगे बाबांनी kirtan बंद नाही केलं. गाडगे बाबा म्हणे असे जातीन कोट्यान कोटी काय रडू त्या एकट्या गोविंदासाठी. पोटचा पोरगा गेला, kirtan बंद नाही केलं. पण 6 डिसेंबर 1956 ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झालं आणि गाडगे बाबाला बातमी समजली की बाबासाहेब गेले. सतत 14 दिवस गाडगे बाबा अस्वस्थ होते आणि बरोबर 14 दिवसानंतर 20 डिसेंबर 1956 ला गाडगे बाबाचं निधन झालं. हे बा वैचारिक नातं. गाडगे बाबा होते धोबी समाजाचे, काही रक्ताचे नाते होते का यायचे?
आणि गाडगे बाबाच्या निधनाची बातमी तुकडोजी महाराजाला समजली भुसावळमध्ये. तर 21 डिसेंबर 1956 ला गाडगे बाबाच्या चितेले अग्नी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना दिला. हे वैचारिक नातं आहे. आणि आपण जाती जातीत भांडतो, धर्माधर्मात भांडतो, आणि तुम्हाला आम्हाला हे भांडवतात काही काही लोक. कशासाठी? तर मूळ मुद्दे बाजूला राव म्हणून. कोणी म्हणते हिरवा तर कोणी म्हणते भगवा, कोणी म्हणते हिरवा तर कोणी म्हणते भगवा. अरे बेरोजगारीनं माणसं मरून राहिले, पहिले त्याईले तर जगवा, ही आजच्या काळाची गरज. म्हणून शिवजयंतीच्या निमित्तानं हा विचार आम्हाला हृदयात ठेवा लागल. कारण शिवरायाच्या छायेखाली मुळीच नव्हती वान,
मुळीच नव्हती वान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान.
वामनदादा कर्डकानं लिहिलेलं हे गीत आहे. राजा कसा असावा, महाराज कसा असावा? छत्रपती शिवाजी महाराज 365 किल्ले, किती?
365.
365 किल्ले. असा एकमेव राजा या जगातला ज्या राजासाठी मरायसाठी, ज्या राजा करता मरण्यासाठी लोक तयार व्हायचे.
हो हो
साधं काम आहे का? आज वडिलासाठी पोरग तयार ना होत.
हो
दोन बिड्या जास्त प्या म्हणते तुम्ही लागेच तर लवकर मरा म्हणते, मी नाही मरत म्हणते तुमच्यासाठी.
हो
आणि या राजासाठी मागच्या वर्षी मी पन्हाळगडावर गेलो. ज्या पन्हाळगडावर मुघलांच्या एका सुभेदारानं वेढा घातला होता, प्रचंड खतरनाक वेढा. त्या सुभेदाराचं नाव हा हो, औरंगजेबाचा सरदार होता तो, त्याचं नाव होतं हा आहे का नाही? हेच काय
हो
त्या सुभेदाराचं, त्या सरदाराचं नाव होतं सिद्धी. का नाव होतं? सिद्धी जोहर. हा, तुम्हाला करण जोहर माहित आहे.
हो.
सिद्धी जोहर वेढा घातला होता पन्हाळ्याचा, मुंगी सुद्धा जाऊ शकत नाही.
हो.
हा, हे साधं लहानशी मुंगी असन का नाही ते सुद्धा पार करायला तिला अडचण आहे.
हो.
एवढा खतरनाक वेढा सिद्धीचा, तो वेढा सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांना तोडून काढला. कोणाच्या भरोशावर? हा, फक्त जयंती साजरी करायची, फक्त नाचाचंच, हे कधी समजून घ्यायचं?
हो.
शिवाजी महाराजासाठी मरणारे ते मावळे होते.
हो.
मग मावळ्यामध्ये आणि मुघल सैनिकामध्ये फरक काय होता? फरक एकच, लागला लेकर लक्षात द्या. ते मुघल सुद्धा पैसेवाले लोक होते, लढवय्ये होते, ते पुऱ्या भारतावर राज्य होतं.
हो. हो.
पण त्याच्यात आणि माझ्या शिवबाच्या मावळ्यात फरक काय? हे मुठभर असून सुद्धा स्वराज्य काय निर्माण करू शकले? त्याचं कारण एकच, मुघल लढत होते महिन्याच्या पगारासाठी, मुघल सैनिक लढत होते महिन्याच्या पगारासाठी, आणि माझ्या शिवबाचा मावळा लढत होता इथल्या मातीसाठी, स्वराज्यासाठी.
पगारासाठी.
हा फरक आहे. सिद्धीच्या त्या वेढ्यातून शिवाजी महाराज सुखरूप निघाले. कारण महाराजासाठी तुम्ही अनेक मंडळीचे नाव ऐकले असेल, होता जीवा म्हणून, होता जीवा म्हणून तेव्हा जीवाजी महाले, शिवा काशीद, असे 101 लढवय्ये बाजीप्रभू सारखे होते का नाही?
हो. हो.
यसाजी कंक आहे का नाही? असे लढवय्ये मावळे छत्रपती शिवाजी महाराजासाठी उभे होते.
हो.
महाराज कसा असावा? छत्रपती शिवाजी महाराजासारखा. बाबा कसा असावा? गाडगे.